नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आज जवळपास 3 दिवस झालेत असं वातावरण झालेलं आहे, झडग्यासारखं वातावरण आहे मित्रांनो आमच्याकडं. पाऊस तर आम्हाला काहीच नाही, म्हणजे वाहून पाणीच झालेलं नाही. 2 महिने होत आले आता, म्हणजे जून गेला, जुलै पण चालला आहे आता, तरी पण 2 महिन्यामध्ये एक पण वाहून पाणी नाही. हे बघा, हे आपली कपाशी अशी आहे, सीडची कपाशी आहे. हिला आज तिसरं खत दिलं आपण, 10-26, हे बघू शकता. तरी पण पाऊस नसताना ही अशी सरकी आहे बघा आपली. कसं काय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा विषय आपण थोडक्यात घेऊया की अशा झाड्याच्या वातावरणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपल्याला शेळ्यांसाठी कोणकोणत्या चाऱ्याची गरज आहे ना, आपण कोणकोणता चारा स्टॉक ठेवायला पाहिजे, याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याकडं अशा वातावरणामध्ये हिरवा चारा तर असतोच समजा, पण हिरवा चारा आपल्याला फक्त वन टाईम म्हणजे एकाच वेळेस द्यायला पाहिजे. काय होतं, पावसाळ्यामध्ये शेळ्या पाणी कमी पितात, त्याच्यामुळे आपल्याला सुका चारा जास्त देणं गरजेचं आहे. तर आपल्या सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही कोणकोणता चारा ठेवू शकता, त्याच्यामध्ये आपण थोडक्यात त्याच्याविषयी माहिती घेऊया आज. तर मित्रांनो, सुक्या चाऱ्यामध्ये तुमच्याकडं स्टॉक म्हणून तुरीचं भुसकट, त्याच्यानंतर हरभऱ्याचं भुसकट. हे बघा आपल्या शेळ्या कशा खात आहेत. हे मिक्स आहे तुरीचं, हरभऱ्याचं, आणि याच्यामध्ये म्हणजे फक्त 10% सोयाबीनचं आहे मित्रांनो, 10% बरं का, जास्त नाही. कारण की आपण सोयाबीनचं जास्त ठेवत नाही, कारण गाभण शेळ्या असतात आणि गाभण शेळ्यांना जास्त सोयाबीनचं भुसकट जमत नाही. त्याच्यानंतर अशा झाडग्यामध्ये पिलांना असा बोरीचा पाला खूप आवश्यक आहे छोट्या पिल्लांसाठी. हे म्हणजे कशासाठी की बोरीचा पाला हा खूप आवडीनं खातात पिल्लं. आता हे बघा, पूर्ण चाळून टाकले. ही एक डांगी होती, आता मस्त आबाद झाले बकरं. बघू शकता तुम्ही कसा बोकडे हा बोकडे मित्रांनो. असे 5 बोकडे आपल्याकडे. हा एक बोकडे, त्याच्यानंतर तो छोटा पण बोकडच आहे, त्याच्यानंतर पलीकडला बोकडच आहे आणि इकडे 2 बोकडे बाहेर. असे छोटाले 5 बोकडं आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो, शेळ्यांना भुसकट कशामुळं आवश्यक आहे पावसाळ्यामध्ये याच्याविषयी थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. मित्रांनो, शेळ्या पावसाळ्यामध्ये झडीचं वातावरण असल्यामुळं पाणी कमी पित आहेत आणि जर तुमच्याकडं जर असं भुसकट जर असेल तर शेळ्या ह्या तुमच्या 2 टाईम चांगल्यापैकी पाणी पित आहेत. कारण की कसं होतं माहिती आहे का, भुसकटांना जे आता हे आहे ना, या अशा वातावरणामध्ये थंड वातावरण असतं आणि थंड वातावरण असल्यामुळं आपण जर अशा वातावरणामध्ये त्यांना गवत कापून जर आणून टाकलं आणि गवत जर ओलं असलं तर त्याच्यापासून सर्दी होण्याची चान्सेस असतात. मग त्याच्यामुळं काय करायचं, जर तुम्हाला वेळ जर चांगला समजा उघड जर असली तर त्या गवतावर पाणी नाही पाहिजे. अशा वेळेला तुम्ही गवत कापून शेळ्यांना टाकू शकता. ते पण एकच टाईम टाका. कशामुळं की शेळ्या आपल्या 2 वेळेस का होईना कमीत कमी पाणी प्यायला पाहिजे पावसाळ्यामध्ये पण. तर आता हे बघा, हे 2 बोकडं आहेत मोठाले आपले. तर यांना आपण काय करतो माहिती आहे का, फक्त जर उघड असली तर आपला पावना गवत आहे, ते पावना गवत मी एका वेळेला यांना आणून टाकतो दुपारच्या वेळेस. सकाळी काय करतो आपण, सकाळी उठल्या म्हणजे शेळ्या सोडल्याबरोबर शेळ्या सोडायच्या बाहेर झाडझूड करायची. झाडझूड केल्याच्या नंतर त्यांना आपण खुराक देतो आहे. खुराक असतं मक्का, एक वेळेस मक्का देतो शेळ्यांना, फक्त एक वेळेसच देतो आपण. आणि बोकडांना हे बोकडं आणि ते छोटाले बोकडं आहेत, समजा पाठी आहे त्याच्यामध्ये बोकडे आहेत असे, ते छोटाले 8 आहेत आपल्याकडे, 3 पाठी आणि 5 बोकडं आहेत. तर त्यांना आपण काय करतो माहिती आहे का, 2 टाईम, एक टाईम गहू देतो आणि एक टाईम मका देतो, असे 2 टाईम खुराक देतो. याच्यानंतर मित्रांनो हे झालं तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, सोयाबीनचं भुसकट. तर हरभऱ्याचं तुरीचं आपल्याकडं जवळपास तुम्हाला सांगतो 60% तुरीचं आहे, 30% हरभऱ्याचं आहे आणि 10% सोयाबीनचं आहे.
तर आपण काय करतो माहिती आहे का, यांना 2 टाईम सकाळी खुराक चारला, खुराक चारल्याच्या नंतर परत 10-15 मिनिटांना आपण यांना तुरीचं भुसकट टाकून देतो. तुरीचं जे मिक्स केलेलं आहे समजा तुरीचं हरभऱ्याचं ते टाकून देतो. टाकून दिल्याच्या नंतर काय करतो, वेळ भेटला थोडा दुपारच्या वेळेस समजा उघड जर असली तर गवत कापून आणून एक एक वैरण त्यांना गवताची देतो दुपारी आपण. आणि परत 3, 3:30च्या 3च्या समजा 3च्या टायमाला त्यांना आपण परत एक सांगतो तुम्हाला, 10 वाजता समजा 9:30 10 वाजेपर्यंत, 10 10:30 वाजेपर्यंत ते भुसकट खात आहेत. भुसकट खाल्ल्याच्या नंतर 10:30ला आपण पाणी दाखवतो. 10 10:30 समजा याच्या 11च्या आसपास पाणी पित आहेत ते. पाणी प्यायल्याच्या नंतर परत काय करायचं, दुपारी चारा टाकला, दुपारी चारा टाकला, गवत टाकलं, गवत खातात. त्याच्यानंतर 3 3:30 वाजता परत भुसकट टाकायचं. आता भुसकट खातात. भुसकट खाल्ल्याच्या नंतर त्यांना पाणी दाखायचं. पाणी किती वाजता दाखवतो आपण? 5 वाजता. 5 वाजता पाणी दाखायचं. परत चारा टाकायचा 6 6:30 वाजेपर्यंत परत ते भुसकट खातायत. भुसकट खाल्ल्याच्या नंतर मग नंतर बांधून टाकायचे. पाणी तर पितच नाही नंतर, त्या 2 वेळेसच पाणी पित आहेत पावसाळ्यामध्ये. तर भुसाचा फायदा. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर कडबा असेल तर कडब्याची मस्त तुकडे करून, तुमच्याकडे कुट्टी नसेल तर कुऱ्हाडीनं तुकडे करून इथे तुकडे करायची आणि त्यांना चांगल्यापैकी खाऊ घालायची. एक नंबर खाता येते. आणि मित्रांनो, याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, या वाळ्या चाऱ्यामुळं तब्येत चांगली राहते, पाणी जास्त पितात आणि त्यांना गरमी राहते त्यांच्या अंगी जास्त. आणि थंड थंड वातावरण असल्यामुळं त्यांना गरमीची जास्त आवश्यकता असते. अशा हिशोबानं आपलं शेळीपालनामध्ये हे चाऱ्याचं नियोजन आहे, सुक्या चाऱ्याचं. तुमच्याकडं जर असं कडबा असेल, भुसकट असेल तर जास्त कडबा आणि भुसकटाचा वापर तुम्ही या पावसाळ्यामध्ये शेळ्यांना करू शकता. गवताचं प्रमाण कमी ठेवा. गवताचं काय होतं, गवत म्हणजे जे पाण्यानं भिजलेलं गवत खाऊ घालू नका, त्याच्यापासून सर्दी होती. त्याच्यानंतर गवत जर आपण जास्त प्रमाणात टाकलं तर त्याच्यापासून संडास लागण्याचे पण चान्सेस असतात. गुळकंडी म्हणतात त्याला. आणि संडास लागल्याच्या नंतर लवकर ताळ्यावर येत नाही, बकरं हो शेळ्या हो. त्याच्यामुळं जास्त करून संडास न लागण याची दक्षता घ्यायला पाहिजे. तर चला मित्रांनो, एवढीच माहिती. मी जसं नियोजन आहे माझ्या शेळ्यांचं तसं त्या नियोजनाप्रमाणे मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन असणं गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.